नमस्कार मंडळी, मी Gangadhar Gadade. काल राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी एकदा स्टेटमेंट केलं, ब्लॅक बॉक्स सापडला आहे, विमान अपघातात काय घडलंय हे लवकरच समोर येईल. हे मुरलीधर मोहोळ यांचं स्टेटमेंट. ajit pawar गेल्यानंतर चार पाच दिवसानंतर हा अपघात होता यावर आता सत्ताधारी म्हणून कोणीतरी बोलायला लागलंय. सुरुवात करता आली असती, पण या सुरुवातीलाच खोडा घातला तो म्हणजे शरद पवारांनी. यामध्ये राजकारण आणू नका, हा अपघातच होता हे सांगण्याची शरद पवारांनी केलेली घाई सांगते की याच गोष्टींमुळे सगळा खेळ पलटला. उभा महाराष्ट्र हा घातपात असल्याचा संशय व्यक्त करत होता, कारण जे अजित पवारांसोबत घडलंय ते पहिल्यांदाच घडलेलं नाही. याआधी अनेक दिग्गज नेते विमान अपघातामध्ये गमावले गेले. गोपीनाथ मुंडेचं तर ताजं उदाहरण समोर आहे. हा तो विमान अपघात नसला तरी तो घातपात होता की अपघात होता यावर आजही अनेक मुद्दे चर्चेत येत असतात. मात्र शरद पवारांनीच या मुद्द्याला खोडा घातल्यामुळे दोन दिवस हा अपघात आहे, घातपात नाही यावरती बातम्या केल्या गेल्या. पण हळूहळू करून जशी जशी राजकीय टाइमलाईन क्लिअर होत गेली तसा तसा घातपाताचा संशय हा अधिकचाच वाढू लागला. अमोल मिटकरींनी पाच प्रश्न उपस्थित केले. वैमानिक वारंवार का बदलला गेला? मुद्दा एक, जर धावपट्टी सरळ सरळ दिसत नव्हती किंवा दृश्यमानता कमी होती तर मग सीसीटीव्ही फुटेज इतके क्लिअर कट कसे आले? विमानामध्ये जर सहा लोकांचा समावेश होता तर मग पाचच बॉड्या सापडल्यात किंवा पाचच लोक होते असं का सांगितलंय? सहावा व्यक्ती कुठे आहे? विमान अपघाताचा स्फोट इतका मोठा होता की सगळे जळून खाक झाले, तर मग अजित पवारांसोबत असलेले कागदपत्र जशास तसे कसे राहिले? राजेश टोपे यांनी आपल्याला साडेसात वाजताच विमान अपघाताची माहिती मिळाली असल्याचे दावा केला, जे की सीसीटीव्ही फुटेज सांगते हे आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडलंय. आणि या सगळ्या प्रश्नांवरती उत्तर द्यायचं सोडून यामध्ये राजकारण आणू नका असं सांगणारे सुद्धा पवारांच्याच घरातील असल्यामुळे अनेक प्रश्न आणखी तयार झाले. विरोधक बोलत नाही, मान्य अजित पवारांच्या पक्षातील काही नेत्यांना ती खुर्ची हवी होती अशा आता हालचालींवरून दिसतंय. ते बोलत नाहीत हेही समजू शकतो, पण अजित पवारांच्या कुटुंबातील व्यक्ती पार्थ पवार, जय पवार, सुनेत्रा पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार हे लोक का बोलत नाही? जिथे शरद पवार सांगतात की यात राजकारण आणू नका, हा अपघात नाही अपघातच आहे, तिथे दुसऱ्या दिवशी जयंत पाटील हा घातपात असल्याचा संशय व्यक्त करतात. बरं, जयंत पाटील, विजय वडेट्टीवार, सुषमा अंधारे, संजय राऊत यांना विरोधक समजूया, पण अमोल मिटकरी, रुपाली पाटील ठोंबरे आणि अनेक महाराष्ट्रातील लोक या अपघाताबाबत संशय व्यक्त करतायत आणि यावर कुणीही चौकशी लावून धरण्याबाबत बोलतच नाही. चौकशी करू आणि मग कळेल एवढा सोपा विषय अजित पवारांच्या जाण्याने मिटवता येतो का, हा प्रश्न. बरं, या सगळ्या हालचालींमध्ये बाकी सगळ्या राजकीय हालचाली खूप जोरात झाल्या. सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पद देणं, सुनेत्रा पवारांना गटनेते पद देणं, सुनेत्रा पवारांना अजित पवारांची राख सावडल्यानंतर लगेच मुंबईला घेऊन जाणं, हे कसं सगळं पटापटा पटापटा केलं. मात्र अजित पवार पवारांच्या मृत्यूबाबत प्रश्न तयार केले तर मात्र प्रश्नच बनून राहतात. टाइमलाईन समजून घ्यायची जर ठरली तर आताच्या हालचाली प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या हालचालींवरून हे समजतंय की अजित पवारांच्या जाण्यानं कुठे ना कुठे या नेत्यांना सुद्धा फायदा होणार होता, अशा चर्चा रंगतात. बारा तारखेला विलीनीकरण होणार होतं हे ठामपणे जयंत पाटील सांगतात, शरद पवार सांगतात, शशिकांत शिंदे सांगतात, तर अजित पवारांच्या हस्तीची शपथ घेऊन सांगतात, पण तरीही प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यावर बोलायला तयार नाही. नरहरी झिरवाळ हे सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील. राष्ट्रवादी कुणाची असेल याआधी विलिनीकरणावर बोलतात, मात्र त्या नरहरी झिरवाळांना सुद्धा अलगदपणे शांत केलं जातंय. त्याऐवजी प्रफुल्ल पटेल, तटकरे, भुजबळ, मुंडे यांना समोर आणलं जातंय आणि हे तीच लोक आहेत जे की अजित पवारांच्या पक्षात राहून एक दुसरा गट तयार करत असल्याच्या त्या काळी चर्चा होत होत्या. बारा तारखेचे विलिनीकरण प्रफुल्ल पटेल, तटकरे यांना तर नको होतंच, पण ते फडणवीसांनाही नको होतं हे सांगण्यासाठी सुद्धा फडणवीसांनी तात्काळ पत्रकार परिषद घेतली. यावरही लक्षात घ्या, विलिनीकरणावर बोलू नका, चर्चा करू नका, ही वेळ कोणती हे सांगणारेच विलिनीकरणावर करायचं असेल तर आधी आमच्याशी बोला हे ठणकावून सांगतायत. याचा अर्थ समजतोय बारा तारखेचे विलिनीकरण होऊ नये किंवा हे होऊनच द्यायचं नाही यासाठी हा आठ दिवसांचा घाट घातला गेला आहे का? माझा प्रश्न नाही, सबंध महाराष्ट्र हे विचारतोय. शरद पवारांनी जर हा अपघात आहे, घातपात नाही हे सांगण्याची जर घाई केली नसती तर कदाचित अजित पवारांच्या घातपात झालाय की अपघात यावरती जास्त काळ बोलता आलं असतं. पण आता हा अपघात कसा झाला? सहाच लोक होती, पाचच लोक कशी मिळाली? कागद का नाही जळाले? पायलट का बदलला गेला? या मुद्द्यांपेक्षा सुनेत्रा पवार कशा उपमुख्यमंत्री झाल्या? सुप्रिया सुळेंची देहबोली बघता राष्ट्रवादी त्यांनी आपल्या हातात घेतली असते, म्हणून सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करणं गरजेचं आहे. पण सहजासहजी ही गोष्ट डावलली जाते की सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री करून कुठलाही तीर मारला गेला नाही किंवा राष्ट्रीय अध्यक्ष त्या झालेल्या नाहीत किंवा राष्ट्रवादीच्या मालकीनही त्या झालेल्या नाहीत. सुनेत्रा पवारांच्या उपमुख्यमंत्री पदाचा सिक्वेन्स हा इंदिरा गांधी गेल्यानंतर कसे पंतप्रधान पदावरती लगेच पुढचा माणूस बसवला गेला होता हे सांगितलं जात आहे. पंतप्रधान पद हे संविधानिक आहे, घटनात्मक आहे, हे पद एक मिनिटासाठीही रिकामं ठेवता येत नाही. तीच गोष्ट तुम्ही सुनेत्रा पवार यांच्याबाबत कशी लागू करू शकता? सुनेत्रा पवार ज्या उपमुख्यमंत्री पदावर बसले त्या पदाला घटनामध्ये कुठलाही अधिकार नाहीये, घटनामध्ये कुठलेही स्थान नाही, ते पदच घटनात्मक नाही, ते पदच असंविधानिक आहे. असं पद देऊन काय सिद्ध केलंय? राष्ट्रवादी राष्ट्रीय अध्यक्ष जर सुनेत्रा पवारांना केलं जात होतं तर मग खऱ्या अर्थाने म्हणता येत होतं की इथे पवारांना मात दिली आणि सुप्रिया सुळेंचा डाव पलटला. पण खऱ्या अर्थानं सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पद देऊन बातम्यांचं लक्ष डायव्हर्ट केलंय किंवा लोकांचं लक्ष डायव्हर्ट केलंय आणि या मुद्द्यावरती जोवर अख्खा महाराष्ट्र बोलत नाही तोवर या मुद्द्यांचं उत्तर मिळणार नाही. आता तुम्ही सांगा, पवारांनी हा अपघात आहे, घातपात नाही ही सांगण्याची केलेली घाई आता अंगलट आली आहे का? सुनेत्रा पवारांना असंविधानिक उपमुख्यमंत्री पद देऊन प्रफुल्ल पटेल राष्ट्रीय अध्यक्ष होण्याच्या तयारीत आहेत का? आज कुठेतरी हसन मुश्रीफ म्हणतायत की विलिनीकरणावर चर्चा झाल्या आहेत, त्याच हसन मुश्रीफांना दोन दिवसांमध्ये विलिनीकरणाच्या मुद्द्यावरून गप्प करण्यात आलं नाही. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं बघता? मी सांगितलेली माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली का? तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.